प्रेक्षको नमस्कार, आपण पाहताय Sadetod News. मी नितीन पाटील. सध्या लोकसभेची रणधुमाळी चालू असून आपण जनतेच्या प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी तासगाव तालुक्यातील तुरची गावी आलेलो आहोत. तरी आपण जे जनतेच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या आपल्याला जाणून घ्यायच्या आहेत आज.
प्रेक्षको, आता नितीननं सांगितल्याप्रमाणे आम्ही तासगाव तालुक्यातल्या तुरची गावामध्ये लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं सध्या या ठिकाणच्या जनतेच्या प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी आलेलो आहोत. संपूर्ण देशभर लोकसभा निवडणुकीचं वारं घोंगावत आहे, पण महाराष्ट्रामध्ये सध्या परिस्थिती अशी आहे, जरी या ठिकाणी लोकसभेच्या 48 जागा असल्या तरी सुद्धा गेल्या काही दिवसांपासून मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भात जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली एक मोठं आंदोलन उभं राहिलेलं आहे. जरांगे पाटलांची सध्याची भूमिका अशी आहे की महाराष्ट्रामध्ये जागोजागी मराठा समाजाचे उमेदवार या ठिकाणी उभे केले जात आहेत आणि ज्या प्रस्थापितांनी आजवर मराठा समाजाला त्यांच्या तोंडाला पानं पुसले त्या प्रस्थापितांना शह देण्यासाठी जागोजागी मराठा समाजाचे उमेदवार उभे केले जात आहेत. अगदी त्याच धर्तीवर लोकसंख्येच्या मानानं मराठा समाजाच्या खालोखाल महाराष्ट्रामध्ये जो 2 नंबरचा समाज आहे तो म्हणजे धनगर समाज. धनगर समाजाची देखील आता सध्या हीच भूमिका आहे की जागोजागी धनगर समाजाचे उमेदवार उभे केले जावेत आणि प्रस्थापित व्यवस्थेला शह देण्यासाठी प्रयत्न केला जावा. सध्या आपण तासगाव तालुक्यातल्या अशा तुरची गावामध्ये आहे ज्या तुरची गावामध्ये धनगर समाज डॉमिनंट आहे आणि या ठिकाणी देखील अनेक धनगर बांधवांची अपेक्षा आहे की प्रस्थापितांना शह देण्यासाठी आणि धनगर समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा मार्गी लावण्यासाठी धनगर समाजाचे उमेदवार जागोजागी उभे केले जावेत. सध्या आपल्यासोबत तुरची गावातील सर्व धनगर समाजाचे प्रतिनिधी या ठिकाणी आहेत. सदाशिव आप्पा आहेत आणि त्यांची प्रतिक्रिया सध्या आपण जाणून घेणार आहोत.
मी सदाशिव खरात, ग्रामपंचायत माजी ग्रामपंचायत सरपंच आणि विद्यमान ग्रामपंचायत सदस्य. गेली 70-75 वर्षे झाली धनगर समाजाला लोकसभेमध्ये कुठल्याही प्रकारचं प्रतिनिधित्व मिळालेलं नाही. प्रतिनिधित्वच काय, पण कुठल्याही पक्षानं साधी लोकसभेची उमेदवारी सुद्धा आजपर्यंत दिलेली नाही. आणि खूप मोठा प्रश्न जो आमचा धनगर समाजाचा आहे तो म्हणजे आरक्षणाचा. आणि या 70-75 वर्षामध्ये आज आम्हाला कोणत्याही प्रकारचं आरक्षण मिळालेलं नाही, म्हणून आम्हाला लोकसभेमध्ये आमचा प्रतिनिधी पाठवणं आज काळाची गरज आहे. म्हणून आम्ही आमच्या धनगर समाजाच्या वतीनं आमचे नेते, आमचे जिल्हा परिषद सदस्य आदरणीय sanjay dada patil यांची उमेदवारी आम्ही आज या ठिकाणी घोषित करतोय. त्यांनी उमेदवारी घ्यावी व लोकसभेमध्ये त्यांनी आमचं प्रतिनिधित्व करावं आणि धनगर समाजाचे जे काही प्रश्न आजपर्यंत प्रलंबित राहिलेले आहेत ते धनगर समाजाचे आरक्षण असतील आणि विविध प्रश्न त्यांचे आहेत ते प्रश्नावर त्यांनी वाचा फोडावी आणि त्या ठिकाणी त्यांनी आमची उमेदवारी घ्यावी अशी आम्ही त्यांना विनंती करतोय. त्याचबरोबर सन्माननीय मनोज जरांगे पाटलांनी जे आंदोलन आज मराठा समाजाच्या बाबतीत उभं केलेलं आहे त्याही आंदोलनाला आमचा पूर्णपणे पाठिंबा आहे. मनोज जरांगे पाटील साहेबांचं जे आंदोलन आहे, त्यांची जी भूमिका आहे ती भूमिका आम्हा सर्व धनगर बांधवांना मान्य आहे. ज्या ज्या ठिकाणी धनगर मराठा समाजाला उमेदवार मनोज जरांगे पाटील देतील त्या त्या ठिकाणी आम्ही त्यांना पाठिंबा देऊ आणि ज्या ठिकाणी आमचा धनगर समाजाचा उमेदवार उभे राहील त्या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांनी आम्हाला पाठिंबा द्यावा अशा पद्धतीचं नियोजन या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये आम्ही करत आहोत.
आपल्यासोबत आता तुरची गावचे मराठा प्रतिनिधी देखील आहेत, त्यांची प्रतिक्रिया आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत.
नमस्कार, माझे नाव गोविंद शंकर कदम, ग्रामपंचायत सदस्य तुरची. वास्तविक पाहता ज्या महायुतीच्या सरकारने जो आरक्षणाचा प्रश्न होता मराठा समाज आणि धनगर समाजाचा, त्यावर ते त्याने कोणताही निर्णय घेतलेला नाही. आणि त्याच धर्तीवर आज जसे मनोज जरांगे पाटलांनी जो आरक्षणाचा मुद्दा जो उचलून धरलेला आहे, वास्तविक पाहता त्याच मुद्द्याला अनुसरून जे जरांगे पाटलांनी प्रत्येक मतदारसंघामध्ये लोकसभेच्या मतदारसंघामध्ये जो ते उमेदवार देतील, जो मराठा समाजाचा उमेदवार देतील, त्या मराठा समाजाच्या उमेदवाराला धनगर समाजाने पाठिंबा देऊन तेथे त्या उमेदवाराला आपण निवडून आणायचं आहे. तसेच जेथे धनगर समाजाचा उमेदवार असेल, धनगर समाजाचा उमेदवार असेल त्या ठिकाणी मराठा समाजाने त्यांना पाठिंबा देऊन तेथे देखील तो धनगर समाजाचा उमेदवार निवडून आणायचा आहे. त्याच धर्तीवर आज सांगली लोकसभेसाठी आमच्या गावचे जिल्हा परिषद सदस्य माननीय sanjay dada patil यांना देखील धनगर समाजाकडून लोकसभेसाठी निवडणूक लढवावी अशी आमच्या गावच्या वतीने आणि तुरची गावच्या मराठा समाजाच्या वतीने विनंती आहे. आणि जर त्यांनी खरोखरच निवडणूक लढवली तर खरोखरच पूर्ण जो जसा जरांगे पाटलाचा जो पॅटर्न आहे त्या पद्धतीने मराठा समाज देखील त्यांना पूर्ण पाठिंबा देईल आणि आपल्या लोकसभेमध्ये आपला एक सामान्य माणूस, आपला माणूस एक निवडणूक <clears throat> लोकसभेमध्ये जाईल ही या तुरची गावच्या वतीने एक विनंती करतो. नाही ते थांबतो.
आपण जसं आता सांगितलं की ज्या ठिकाणी मराठा समाजाचा उमेदवार असेल त्या ठिकाणी धनगर समाज पाठिंबा देईल आणि जिथे धनगर समाज असेल उमेदवार असेल तिथे मराठा समाज पाठिंबा. तशी चर्चा झाली आहे का आपली वरिष्ठ स्तरावर?
तसे जरांगे पाटलांची हे आहे, म्हणजे चर्चा झालेली आहे थोडीफार, पण काही ते 1-2 दिवसामध्ये निर्णय होईल.
ठीक आहे. आपल्यासोबत आता तुरची गावचे सरपंच देखील आहेत, विकास डावरे. आपली काय भूमिका आहे?
आदरणीय sanjay dada patil ह्यांना पक्ष समजूनच आम्ही तुरची गावात आणि तासगाव तालुक्यात सांगली जिल्ह्यात काम करतोय. संजयदादा धनगर समाजाचे सांगली जिल्ह्याचे अध्यक्ष आहेतच, जिल्हा परिषद सदस्य आहेत, पंचायत समितीचे सदस्य होते, सभापती होते, ग्रामपंचायत सदस्य होते. एवढा दांडगा अनुभव 30-40 वर्षाचा राजकारणाचा असताना सुद्धा मला विशेष वाटते की प्रस्थापित घराण्यांनी sanjay dada patil ह्या माणसाचा विधानसभेसाठी किंवा लोकसभेसाठी सांगली जिल्ह्यात धनगर समाजाचं मताची टक्केवारी जास्त असताना आजपर्यंत वापर करून घेतलाच, हे वास्तविक सत्यच आहे.
त्यांचा वापर करून घेतला असं म्हणायचं तुम्हाला?
आम्ही संजयदादांच्या सान्निध्यात आता काम करतोय. लहानपणापासून आम्ही संजयदादांच्या कामाची पद्धत बघतोयच. संजयदादांच्या कामाची पद्धत बघता मी स्पष्टपणे असं म्हणेन की प्रस्थापित घराण्यांनी, चांगल्या पदाधिकाऱ्यांनी sanjay dada patil ह्या व्यक्तीचा फक्त राजकारणासाठी वापरच करून घेतला. मी तुरची गावाच्या वतीनं आदरणीय जरांगे पाटील साहेबांना आम्ही मराठा क्रांती मोर्चाचे पदाधिकारी, जे सांगली जिल्ह्याचे पदाधिकारी आहेतच, त्यांना भेटायला जाणार आहेच आम्ही. धनगर समाजाचे पदाधिकारी सांगली जिल्ह्यातले, धनगर समाजाचे बांधव, इतर समाजाचे बांधव, sanjay dada patil ज्या ज्या लोकांच्यासाठी तळमळीनं काम करतात ते फक्त धनगर समाजाचे किंवा मराठा समाजाचे न बघता प्रत्येक समाजासाठी त्यांचं काम आहेच. मग आमची प्रामाणिकपणे अशी इच्छा आहे की येणारी लोकसभा sanjay dada patil ह्या व्यक्तीनं जरांगे पाटील साहेबांच्या बरोबर एक दोन दिवसात आम्ही चर्चा करू. चर्चेसाठी आमचं गावचं शिष्टमंडळ, सांगली जिल्ह्याचं संजय दादांच्या मार्गदर्शनाखाली शिष्टमंडळ जरांगे पाटील साहेबांना भेटायला जाईलच. आणि निश्चितपणे आम्ही खात्रीने सांगतो की संजय दादांनी येणारी लोकसभा लढवावी. आम्ही त्यांच्या पाठीमागं मराठा समाज असेल, धनगर समाज असेल, सर्व जाती धर्माचे लोक त्यांच्या पाठीमागं ताकदीने उभा राहू आणि संजय दादांचा विजय होणार ही काळ्या दगडावरची रेष आहे.
आपल्यासोबत आणखी धनगर समाजाचे प्रतिनिधी या ठिकाणी आहेत, तांदळे सर आहेत. तांदळे सरांना मी विचारतो की संपूर्ण गावाची आता भूमिका आहे की sanjay dada patil यांना लोकसभेची उमेदवारी देण्यात यावी.
हॅलो,
तुरची गावातून संजय दादांना मताधिक्य मोठे दिले जाईल आणि जे प्रस्थापित आता कोण आहेत, chandrahar patil असतील, sanjaykaka patil असतील, या ठिकाणचे लोकसभेचे उमेदवार आहेत, त्यांना हा मोठा धक्का असेल का?
हा त्यांना मोठा धक्काच असेल, कारण का संजय दादा हे सांगली जिल्हा धनगर समाजाचे अध्यक्ष आहेत आणि त्यांनीच ही निवडणूक लढवावी असं आम्हाला वाटते.
जो माणूस राजकारणात 30 वर्ष झाले आहे, जो जिल्हा परिषद सदस्य आता विद्यमान आहेच, त्या माणसानं प्रस्थापितांच्या फक्त ते सांगतील त्यांच्या फक्त सतरंजाच उचलायच्या का ह्या माणसांनी? किंवा आम्ही फक्त sanjay dada patil ह्या व्यक्तीने सांगायचं ह्या ह्या व्यक्तीचं काम करा, त्या त्या व्यक्तीसाठी फक्त आम्ही फक्त डोळ्यावर पट्टी लावून पळायचंच का? मग sanjay dada patil ह्या माणसाला आपण पुढं आणणार कधी? ज्या माणसाचा राजकारणातला एवढा अभ्यास चांगला आहे असं नेतृत्व दिल्लीत जाणार कधी? का आता फक्त आपण चर्चा करायची, आता लोकसभेची निवडणूक जवळ आल्या, फक्त आपण चर्चा करायची की बाबांनो पुढच्या वेळेस संधी देऊया, आता नको, आता आपण थांबलं पाहिजे, असं किती वर्ष करायचं? प्रस्थापितांनी सुद्धा हा विचार केला पाहिजे की sanjay dada patil ह्या व्यक्तीनं अडचणीच्या काळात आपल्याला फार मदत केली आहे, मग आपण सगळ्यांनी एकत्रित येऊन ह्या माणसाला लोकसभेत पाठवण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे, असं मी प्रस्थापित लोकांना आव्हान करतो म्हणा किंवा विनंती करतो म्हणा. नाहीतर आमच्या तुरची गावात तर ठरलेलं आहेच, तुरची गाव झाला, सांगली जिल्ह्यातला सगळा धनगर समाज झाला, sanjay dada patil ह्या व्यक्तीनं आम्हाला सांगायचं की बाबांनो आपण तयारीला लागलं पाहिजे, आम्ही त्यांचा आदेश मानणार आणि सांगली जिल्ह्याची लोकसभेची तयारी ताकदीनं करणार आणि संजय दादांना दिल्लीत आम्ही पाठवणार, हा आम्ही निर्धारच करतोय.
ओके, अगदी बऱ्याच वेळांपासून आपण प्रेक्षक ही चर्चा या ठिकाणी ऐकतो आहे.
तुरची गावच्या सबंध अगदी धनगर मराठा बांधवांची अपेक्षा आहे की sanjay dada patil यांनी लोकसभा लढवावी. sanjay dada patil स्वतः आपल्यासोबत या ठिकाणी आहेत. दादा, माझा पहिलाच प्रश्न आहे की आपण अनेक वर्ष आबा घराण्याशी निष्ठावंत राहिलाय, राष्ट्रवादीमध्ये आपण आहात, आपली उमेदवारी म्हणजे राष्ट्रवादीशी बंडखोरी असेल का?
माझी उमेदवारी हा विषय नाही आहे आणि उमेदवारी झालीच तरी बंडखोरी हा विषय नाही आहे. धनगर समाज या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात आहे आणि खरं तर धनगर समाजाची सगळ्या नेत्यांच्याकडून, सगळ्या पक्षाकडून अतिशय मोठी निराशा झालेली आहे. समाजाला वेळोवेळी या सगळ्या पक्षांनी, मग सत्ताधारी असो किंवा विरोधक असो, या सगळ्यांनी फसवण्याचं काम केलंय. आरक्षण देतो म्हणायचं, निवडणुकीत मतं मागायची आणि धनगर समाज ज्यावेळा निवडून आलं की धनगर समाजाच्या मताकडं या ठिकाणी प्रश्नाकडे दुर्लक्ष करायचं, अशा पद्धतीची भूमिका कायमच या ठिकाणी मग सत्ताधारी असो का विरोधक असो या पद्धतीने या सगळ्यांनी ठेवलेली आहे. पण आता महाराष्ट्रामध्ये मनोज जरांगे पाटलांनी ज्या धर्तीवरती की मराठा आरक्षणासंदर्भात जे आंदोलन केलं त्या आंदोलनाला काही प्रमाणामध्ये यश पण आलं, पण त्यांच्या म्हणण्याप्रमाणे यश न आल्यामुळं त्यांनी या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये लोकसभेची निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आणि जागोजागी त्यांचं या ठिकाणी उमेदवार उभा करण्यासाठी बैठका चालू झाल्या. त्याच धर्तीवरती माझी सुद्धा इच्छा आहे की महाराष्ट्रामधल्या धनगर समाजाला आजपर्यंत सगळ्या पक्षांनी फसवलंय, म्हणून या निवडणुकीमध्ये, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये धनगर समाजानं उतरावं आणि त्या निवडणुकीमध्ये आमच्या जिल्ह्यातल्या ज्येष्ठ नेत्यांनी, मग आमच्या जिल्ह्याचे धनगर समाजाचे ज्येष्ठ नेते आहेत अण्णासाहेब डांगे, माजी मंत्री आहेत, त्यांनी या ठिकाणी ही निवडणूक लढवावी अशी माझी इच्छा आहे आणि ती निवडणूक त्यांनी लढवावी. त्यानंतर समाजाच्या वतीनं जो कोणी निवडणूक लढवल त्या उमेदवाराला या ठिकाणी सांगली जिल्ह्याच्या धनगर समाजाचा पाठिंबा असेल. मी त्या पद्धतीनं परवाच एक तासगावला बैठक घेतली. त्यानंतर आता मी सांगलीमध्ये एक धनगर समाजाच्या जिल्ह्यातल्या ज्येष्ठ नेत्यांची, ज्येष्ठ कार्यकर्त्यांची सगळ्यांची बैठक बोलवतोय आणि त्या बैठकीमध्ये धनगर समाजानं या जिल्ह्यामध्ये ताकदीनं लोकसभेला लढावं अशी इच्छा व्यक्त करतोय आणि अण्णासाहेब डांगेंना मी विनंती करतोय की आपण ही निवडणूक लढवावी.
जरी लोकांची इच्छा असली.
दादा, तुम्ही अण्णासाहेब डांगेंचं नाव सुचवताय, पण सबंध तुरची गावाची इच्छा आहे की sanjay dada patil यांनी लढावे.
जर अण्णासाहेब डांगे हे माझे नेते आहेत, धनगर समाजाचे नेते आहेत, त्यांनी जर नाही लढवली तर मी समाजाचा आणि कार्यकर्त्यांचा विचार करून या निवडणुकीमध्ये भाग घेईन, निवडणूक लढवीन.
सांगलीतल्या आता जे लोकसभेचे उमेदवार आहेत chandrahar patil, sanjaykaka patil यांच्यासाठी दे धक्का असेल sanjay dada patil यांची उमेदवारी?
निश्चित असेल. का असेल तर या जिल्ह्यामध्ये धनगर समाज मोठ्या प्रमाणात आहे, मराठा समाज मोठ्या प्रमाणात आहे. दोन्ही समाजाचे प्रश्न एकच आहेत. मराठा समाजाचे आरक्षण, धनगर समाजाचं आरक्षण, दोन्ही समाजाला या प्रस्थापित व्यवस्थेनं फसवलंय.
अगदी.
मराठा समाजाला फसवलंय, धनगर समाजाला फसवलंय. आज तागायत धनगर समाजाचं हक्काचं आरक्षण असून फक्त धनगर समाजाच्या भीतीपोटी या लोकांनी ते आरक्षण दिलेलं नाही. तर त्या आरक्षणाची अंमलबजावणी करावी म्हणून आंदोलन केलं धनगर समाजानं, त्यांना आजपर्यंत फक्त फसवण्यात आलं. देतो म्हणून निवडणूक आली की, आणि त्यात धनगर समाजाच्या नेत्यांना सुद्धा माझी विनंती आहे की आपण सुद्धा ह्या प्रस्थापितांचे पाय चाटण्याचं बंद करावं आणि धनगर समाजाबरोबर यावं.
तुमचा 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 रोख कोणाकडे आहे दादा नेमका?
धनगर समाजाच्या सगळ्या नेत्यांच्याकडे आहे, ज्यांनी ज्यांनी आजपर्यंत पदं घेतली पण समाजाकडे पाठ फिरवली आणि दुसऱ्या पक्षाचं ज्या नेतृत्व स्वीकारलं.
तुम्हाला शेंडगे अण्णांबद्दल बोलायचं?
नाही नाही, सगळ्यांचाच विषय चालू आहे. आता सुद्धा प्रकाशांना लढायचं असेल तर समाजाबरोबर लढावं. कुठल्याही पक्षाची कुबडे घेऊन लढलं तर ते मान्य केलं जाणार नाही. भले प्रकाशांना असो, गोपीचंद पडळकर असो आणि नेते कोण असो, धनगर समाजाचे, समाजाच्या सगळ्या नेत्यांनी लढताना धनगर समाज म्हणून लढावं. त्यावेळेला धनगर समाज त्यांच्या पाठीमागे 100% उभा राहील. आणि मी मराठा समाजानं आता भूमिका मांडली की धनगर समाज निवडून लढवली तर आम्ही त्यांच्या पाठीशी आहे. तसं मी सुद्धा मराठा समाजाला विनंती करतोय. जरांगे पाटलांनी परवाच सांगितलं की चौंडीमध्ये मराठा समाज हा महाराष्ट्रातला मोठा समाज आहे, 1 नंबरचा. धनगर समाज हा 2 नंबरचा समाज आहे आणि आम्ही मोठा भाव आहे आणि धनगर समाज आमचा धाकटा भाव आहे. त्याच धर्तीवरती जरांगे पाटील साहेबांनी अशा पद्धतीने एक भूमिका घ्यावी आणि महाराष्ट्रामध्ये एक धनगर आणि मराठ्यांची मिटिंग घ्यावी आणि असं ठरवावं, ज्या मतदारसंघामध्ये मराठा लढतोय तिथं धनगर समाजानं पाठिंबा द्यावा, जिथं धनगर लढणार आहे, सांगलीमध्ये समजा धनगर समाज लढतोय तर मराठा समाजानं पाठिंबा द्यावा. आणि ह्या प्रस्थापितांना दोन समाज एकत्रित लढले तर बाकीचा बहुजन समाज निश्चितपणे या दोन समाजाच्या पाठीमागे राहील आणि प्रस्थापितांना 100% या ठिकाणी पराभूत केल्याशिवाय राहणार नाही.
तुमची आता तशी चर्चा मराठा समाजातल्या समन्वयकांशी तुमची चर्चा झाली आहे का तशी?
माझी बऱ्याचपैकी मराठा समाजाच्या सांगली जिल्ह्यातल्या समन्वयकाशी चर्चा झाल्या.
आज सकाळीच मी फोनवर बऱ्याच लोकांशी बोललो, त्यांना स्वयं माझी भूमिका मान्य आहे. भले मी ज्यानंतर जे मराठा समाजाची महाराष्ट्र उमेदवार लढणार आहेत त्यांच्यावर माझी चर्चा झाली, तेही म्हणतायत जर दादा अशा पद्धतीनं झालं तर आपल्याला कुणालाही कुणापुढं हात पसरायची गरज भासणार नाही, आपलं आरक्षण आपणच सोडवू, आपणच घेऊ, अशी सगळ्यांची भूमिका आहे. मग मराठ्याचा असो धनगराचा असो, ह्या सगळ्या गोष्टी 100% जर आपण एकत्र येऊन लढलो तर या घडणार आहेत. ही काळ्या दगडावची पांढरी रेषा आहे आणि त्याच्या पाठीमागं इतर जो बहुजन समाज आहे, मग मुस्लिमांचं आरक्षण आहे, मग या ठिकाणी ओबीसी, तुमच्या ओबीसीचा विषय आहे, तुमचं अनेक प्रश्न आहेत समाजाचे, मग लिंगायताचा प्रश्न आहे, ह्या सगळ्या प्रश्नावरती हे सगळे समाज आपल्या आमच्याबरोबर याला तयार आहेत.
अनेक प्रश्न आहेत, अनेक समाजाचे प्रश्न आहेत. हां, बरोबर.
फक्त मराठा आणि धनगर समाजानं एकत्र येऊन पुढे जाण्याची गरज आहे आणि ती गरज या ठिकाणी या माध्यमातून आम्ही करत आहोत.
तुम्ही ज्या अर्थी धनगर समाजाची उमेदवार या ठिकाणी उभं करण्याचं खरं तर धाडस करताय, त्या अर्थी तुम्ही या ठिकाणच्या धनगर मतांची बेरीज केली असावी.
100% माझा सांगली जिल्ह्यामध्ये अतिशय निर्णायक धनगर समाज आहे. जत घ्या, कवठे मंकाळ घ्या, खानापूर घ्या, आटपाडी घ्या, तासगाव तालुक्यातला घ्या किंवा पलूस कडेगाव घ्या, सांगली मिरजेमध्ये तर माझे जवळजवळ 13-14 नगरसेवक आहेत, 7-8 जिल्हा परिषद सदस्य आहेत सांगली जिल्ह्यामध्ये. त्यामुळे धनगर समाज हा सांगली जिल्ह्यामध्ये
साधारण किती किती मतदार असतील?
तरी एक 4 लाखाच्या आसपास धनगर समाजाचं मतदान आहे.
हा मोठा फटका असेल.
हा मोठा फटका म्हणजे 100% आम्ही कुणाला निवडून आणायचं का पाडायचं हे आजपर्यंत करत आलो, त्याच्यापेक्षा आम्हीच निवडून यावं.
तेव्हा प्रेक्षको, आपण बघू शकता, आपण तासगाव तालुक्यातल्या तुरची गावामध्ये होतो. या ठिकाणच्या धनगर बांधवांची आणि जे मराठा प्रतिनिधी या ठिकाणी आहेत त्यांची देखील अपेक्षा आहे की जिल्हा परिषद सदस्य आणि सध्या राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते, अगदी पहिल्या फळीतले ते नेते आहेत sanjay dada patil, हे धनगर समाजाचे एकमुखी उमेदवार या ठिकाणी लोकसभेसाठी असतील. आता संजय दादांनी सांगितल्याप्रमाणे साधारण sangli loksabha मतदारसंघात जर विचार केला तर 4-4.5 लाखाच्या आसपास धनगर समाजाचं मतदान आहे. हा मोठा फटका असेल खरं तर जी प्रस्थापित आता उमेदवार आहेत. मग महाविकास आघाडीकडून chandrahar patil आहेत, भाजपाकडून sanjaykaka patil या ठिकाणी आहेत. त्यांना खरं तर ही धनगर समाजाची उमेदवारी ही निश्चितपणाने दखलपात्र असेल, त्यांना दखल घेतल्याशिवाय खरं तर पुढे जाता येणार नाही. येणाऱ्या काळात आपण खरं तर पाहणार आहोत, अगदी काही दिवसांवरही निवडणूक राहिलेली आहे की धनगर समाज आणि मराठा समाज यांची ताकद जर एकत्रितपणाने या ठिकाणी उभा राहिली तर येणाऱ्या लोकसभेला सांगली लोकसभेमध्ये किमान या ठिकाणचा विचार करता एक वेगळं चित्र असेल. येणाऱ्या काळात ते आपण पाहणार आहोत. ताज्या बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आपण अजूनही आमच्या Sadetod Marathi न्यूजला जर सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा.